काय झालं कशाला साडे काढली कशाला काढली हा चल रे काय झालं काय झालं तुम्हाला दिसत नाही काय झाले ते मला इत रायसत पर कंटाळा आलाय हो आपण का का म्हणजे तुम्हाला दिसत नाही का का, का तुमच्या डोळे फुटल्यात म्हणे काय झालं अहो लग्नाच्या वेळेस काय बोलले ती तुला राणी सारखं ठेवीन आणि दोन मात्र भरमोल करिन केली जर कामाला जर बाईच पाहिजे होती ना तर तुम्ही मग मोल करून घेऊ आणायची होती बायको म्हणून नव्हता आणायचं ती सासू सकाळी उठली का बाई माझं ब्लाउज धुई हे धोई ते धोई साडी धोई झंपड धोई त्याला त्याची एक साडी सुद्धा पडून टाकत नाही का तशी तसेच पडलेले राहते त्याला ते सुद्धा उचलता येत नाही का भांडे मीच काय हवाळू ऐकू दे तिकडून सासरा लगेच येणार तुमचा बाप बाई मला ही भाजी नको मला तीच भाजी पाहिजे मला हे नको मला हे चावत नाही मला तीच पाहिजे मला भाकर नको मला चपातीच पाहिजे आणि तू भात भात कोणाला ना गिळत नाही मला सांगा ना ते भात सुद्धा मिक्सर मध्ये फिरून द्या म्हणतात म्हणजे किती डोक्याला ताण देतात बरं ते आणि मला काही आयुष्य भीषा आहे का नाही काही का त्यांच्याच मागं पळत बस आयुष्यभर मी अहो का आता ते काही हातभार सुद्धा लावत नाही मी म्हणत नाही का हातभार लावा म्हणून नका करू पण मला पण ताण नका ना देऊ मी पण रात्री सकाळी पाचला उठवते रात्रीपर बाराला झोपते तरी पण झोपले तरी रात्रीचे एक दोन वाजता मला उठवतात बाई मला पाणी दे बाई मला गोळ्या दे बाई माझा अतरुन हे नको मला दुसरं दे मला पातळ दे झाड नको एवढं एवढं नाटकं कोणाचे असतात काय अहो मी काय काय करायचं का मी मध्ये हातभार हातभार नका ना लाव तुम्ही पण दोन मिनिट मी शांत बसले तेवढं तर निवांत बसू द्या ते सुद्धा बसून देते नाही तिथं उठवतात त्याच्यामुळे मला नाही राहायचं मी चले माय माहेर निघून तुम्हाला जे काय करायचंय तुमच्या फॅमिलीसाठी करायचं आणि ते करत बसा परत माय माग पण एवढं म्हणू पण नका घरी चल म्हणून काम करायला आणले की काय करून आले काय माहिती सतरा तू कुणा का तुम्ही तुमच्या आई बापा सारखं आणि काय ला चालली चाले जीव द्यायला तुला जायचंय ना मी जर राहून तरी काय करू बस दोन मिनिट बसून काय करू मला सांगा तुम्ही बसून काय करू माझं पण काही जीवन बिवण आहे का नाही काय बोला पटपट मला उशीर सांग माझ्या आईवडलाच वय काय असं पासष्ट ते सत्तर वर्ष अगं हे वय त्यांचं बसून खायचं आहे रे त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत लहानपणी लहानपणीपासून कष्ट केले आत्तापर्यंत कष्ट करत होते मग ह्या वय तर त्यांना अपेक्षा आहेत ना की बाबा माझ्या मुलानं माझ्या सुनानं आम्हाला बसून खाऊ घालावं मग त्यांनी अपेक्षा जर सुनाकडनं मुलाकडनं नाही करायचं मग कोणाकडनं करायचं बरोबर ना उद्या तुझ्या भावाचं लग्न होईल तुला भाऊज येईल आणि तुझी भाऊज आल्यानंतर ती जर म्हणली की तुझ्या आईवडला मी सांभाळणार नाही तर तुला किती वाईट वाटेल तुला काय वाटेल की आमच्या आईवडिलांना लहानपणीपासून आम्हाला लहानाचं मोठं केलं एवढं मोठं बनवलं सक्षम बनवलं सगळ्या गोष्टी दिल्या आणि आज माझ्या भावाची बायको म्हणते की तुमच्या आईवडिलाला मी सांभाळणार नाही ते किती तुझ्यासाठी किती वाईट वाटेल किती वाईट वाटेल तुला मला वाईट वाटणार नाही का की ज्या आईवडिलां मला लहानाचं मोठं केलं चांगलं शिक्षण दिलं चांगलं के सांभाळ केला संस्कार घडवले तू आज माझ्यासोबत लग्न केलं का तर त्या लेवलला माझ्या आईवडिलां मला तेवढं सक्षम बनवून ठेवलं आहे मग ह्या आईवडिलांची सेवा करणं माझं कर्तव्य आहे का नाही आणि एक सून म्हणून तुझं पण कर्तव्य आहे ते आपण पार पाडलं होत पाडलं पाहिजे का नाही त्यांना काय लागतं रे जास्त अपेक्षा नाहीत त्यांच्या आई काय खाते अर्धी भाकर वडील काय पप्पा काय खाते अर्धी भाकर दुसरं काय किती वेळ लागतो आपण असं पण आपल्यासाठी स्वयंपाक बनवतोस ना मग त्यांच्यासाठी एक भाकर टाकली काय वेगळं लग केलं त्याच्यामध्ये आणि आईची का एक साडी असते एक परकर असतो बाबा तर कधी मध्ये दोन दिवसाला एकदा ड्रेस पण बदलतात मग ते पण खूप जड झाला का तुला नाही ना म्हणजे बरं आई आईवडील असते त्यांच्यासाठी तर तू हेच केलं असतं का तुला कंटाळा आला असता का त्यांची सेवा करण्यात आणि आईवडिलाच्या सेवेसारखं पुण्य कुठलं नाही माहिती आहे का तुला आज तू करशील तर उद्या आपली सून आपली सून आपलं करेल माहिती आहे का हेच चक्र असते आणि आपण जर आज टाळ टाळ करतो ना तर उद्या आपल्याच नशिबी हेच असते तुला पण उद्या सुना झाल्यानंतर तुला पण अपेक्षा असतील ना सुनाकडनं की बाई मी लहानपणीपासून लग्न झाल्यापासून मेहनत करत आली मी माझ्या सास सासऱ्याचं केलं त्यानंतर मुलं लहान होते लहान लहानाचं वाढवलं मुलांना मुलं मोठे झाले लग्न केले सुना आला सुनाकडनं अपेक्षा असेलच नवं की मातारपणे आमचा करा। सांभाळ करावा आम्हाला चांगलं तिनं खाऊ पिऊ घालावा व्यवस्थित आमचं काय देखरेख करावा प्रत्येक सासू आणि सासऱ्याला हेच वाटते सुनाकडनं ही अपेक्षा असतातच हे बघ मग मी काय तुला अडवणार नाही मी फक्त माझ्या मनातल्या भावना तुला सांगितल्यात बाकी निर्णय हा तुझा असेल तुला थांबायचं आहे थांबवू शकते जायचं आहे तू जाऊ शकतेस हे बघ माझ्या आईवडील आहेत आणि मला त्यांना मरेपर्यंत सांभाळावंच लागेल का तर ते माझं कर्तव्य आता एक सून म्हणून तुझं पण ते कर्तव्य आहे पण तुझं त्या कर्तव्यापासून तुला पळायचं असेल तर तू पळू शकतेस तू जाऊ शकतेस आता निर्णय ऐकाना खर्च चुकी झाली माझी कारण मी सासू सासऱ्यांना सासू सासरेच समजत बसले आणि त्यांच्यासोबत तसं वागले मी जर त्या वडील म्हणून सांभाळलं असताना ना तर ही चूक माझ्याकडून झाली नसते त्यांची सेवा करण्याचा मला त्रास पण नसता झाला मी जर सासू सासऱ्यांना आई वडील म्हणून जर मांडलं ना आणि त्यांच्यासोबत जर तसं वागले असते ना तर त्यांची सेवा करताना मला त्रास पण नसता झाला आणि त्याचा ताण पण नसता वाटला खरच चुकलं माझं मी नव्हतं तसं वागायला पाहिजे त्यांच्यासोबत पण हा इथून पुढे मी नाही वागणार तसं तर त्यांना आई वडील म्हणूनच त्यांच्यासोबत राहील त्यांच्यासोबत वागन त्यांची सेवा करीन आणि त्यांना सांभाळे पण त्यांचं त्यांच्याशी काही विचित्र बोलणार पण नाही ते मी म्हणेप्ट करून घे बरं चला मी चहा टाकते त्यांचा चहाचा वेळ झाला आणि जर त्यांनी ऐकलं असेल तर मग त्यांची माफी मागते तुम्हाला करू का कर चहा टाक ना थोडा <laughs>